गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी गोव्यातल्या तरुणांना कोंबडी पालनात स्वयंपूर्ण करण्याचा उपक्रम सुरू केल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातल्या कोंबडी पालन आणि पुरवठा करणारे सगळेच अडचणीत आलेत. या तालुक्यातील बहुतेक जण साधारण 30 वर्षांपासून गोव्यात चिकनचा पुरवठा करत आहेत. गोव्यात मोठं मार्केट असल्याचं बघून तिथल्या तरुणांनी मोठ्या प्रमाणात कुक्कुटपालनात गुंतवणूक केलेली आहे. त्यामुळं चंदगड मतदारसंघाचे भाजप आमदार शिवाजी पाटील यांनी 14 जानेवारीला तातडीनं गोव्यात येऊन मंत्रालयात मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांची भेट घेतली. गोव्यात आणि महाराष्ट्रात भाजपचंच सरकार आहे. चंदगडची जनता ही गोव्यावर अवलंबून आहे. त्यामुळं दोन्ही राज्यांतील उद्योगधंदे सामंजस्यानं सुरू राहिले पाहिजेत, अशी विनंती आमदार पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. या भेटीनंतर आमदार पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. काय म्हणाले पाटील, चला ऐकूया.
मी आमदार शिवाजी पाटील, चंदगड विधानसभा. आणि एक आज मुख्यमंत्री साहेब आमच्या एक पक्षाचे नेते आहेत आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आज वेळ दिली. संघाला त्यांच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या आणि कारण होतं आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड मतदारसंघातून जे पोल्ट्रीच्या गाड्या येतात त्या गाड्यासंदर्भात थोडंसं काहीतरी आपल्याला सहकार्य करावं. तर आमच्याकडे पोल्ट्रीचे प्रचंड असे उद्योगधंदे आहेत आणि 25-30 वर्षापासून कायमस्वरूपी आपल्या गोव्यातल्या जनतेशी एक त्यांचं नातं जुळलेलं आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये भाजपचे सरकार आहे, आज गोव्यात भाजप सरकार आहे आणि त्यामुळे आमची ही मदत जनतेला याचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करेन की त्यांनी सांगितलं की समोरासमोर आमच्या goa पोल्ट्री असोसिएशनचे जे मालक संघटना असेल आणि तुमची घेऊन एकत्र आपण बैठक घेऊन आपण मार्ग मोकळी करूया असे सांगितले. जो गोव्याचे कायदे कानून आमच्या पोल्ट्रीधारकांना मान्य करून त्यांच्या नियमानुसार आपल्या गाडीचे काय व्यवस्था असेल, गाडी असेल ते आपण कुठल्याही तुमच्या शट्टीचा भंग होता कामा नये या हिशोबाने त्यांनी आम्हाला सांगितलं आणि आम्ही व्यवस्थित पालन करू आणि आम्हाला म्हणजे त्यांच्या अटी शर्ती तुमच्या goa विभागाच्या कायदे कानूनच्या ज्या असतील त्या आपण अतिशय व्यवस्थितमध्ये आपण त्याचं पालन करू आणि चांगल्या प्रतीचे आपण कोंबडी व्यवसायामध्ये चांगल्या प्रतीचे आपण दर्जेदार आपण मांस आपण goa आमच्या बांधवांसाठी आपण उपलब्ध करू आणि समंजसपणे मार्ग करून आपण मोकळा करू असं ते आश्वासन साहेबांनी दिलं आणि संयुक्त आमची बैठक होईल.
पण हे का असा हा इश्यू झालाय तुम्हाला काही?
कारण शॉर्टेज पण झालेली.
नाही, काय शॉर्टेज झाला की काय कोंबडे, त्यांचं साहेबांचं म्हणणं होतं की कोंबडी इथं आल्यानंतर तो जो कचरा असतो ते कचऱ्याचा विल्हेवाट आम्ही कसं लावायचा, त्यासाठी आपल्याला त्याची पण काळजी घ्यायला लागेल. त्यांनी ते सक्तीने आणि एकदम सख्तपणे सांगितले, आदेश दिलेत की याच्यामध्ये एकदम कठोर पालन करायला लागेल, कारण ते कचऱ्याचा हा विषय खूप गांभीर्याने आपलं मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे. राज्याचे कायदे कानून वेगळे आहेत, goa राज्याचे कायदे कानून वेगळे आहेत. दोन्ही वर्षानुवर्षे आपण एकत्र धंदापाणी करतो आणि आमच्या भागातल्या लोकांचा पोटपणाचा प्रश्न आहे आणि साहेबांनी सहकार्य केलं मी जे आपलं अटी शर्ती इथं असेल ते आपल्याला मान्य करून आपल्याला पुढे जायला लागेल.
सर सर, एक विशेष होता की तुमचा चिकन ट्रेडर्स जो होता, त्यांचा एक विशेष आहे की तिथे एक असोसिएशन त्याला त्रास देतो.
आणि
असं असोसिएशन टर्म्स डिक्टेट करू शकतो काय?
छोटेसे किरकोळ गैरसमज होते, असं काही विषय नाही आहेत. आपण दोघं पण एक भावासारखे आपले नाते आहेत आणि आपण ते पुढे दोन दोन एक छोट्याशा गैरसमजून पुढे जायचे, थोडे काही मोठे विषय नाही.
शिकला ना डॉक्टर.
आणि
मग काल कंप्लेंट काहीतरी रजिस्टर्ड का झाली ना काहीतरी?
हां, बरोबर.
सर ठीक आहे, पण त्या संदर्भातच आपण वेळ घेतली होती, वेळ मागितली होती, वेळ दिली आणि त्यांचे जे गैरसमज होते आपण दूर केले. बाकी एकदा समोरासमोर बसून छोटेसे विषय आहेत ते पण दूर होतील.
सो आता दोन्ही असोसिएशन आणि तुम्ही भेटून मिटिंग करणार आहेत.
police सर.
हां, मीटिंग
ठरली आहे का तारीख? ठरली?
नाही, तारीख नाही.
समोर गव्हर्नमेंट या असोसिएशन?
नाही, म्हणजे goa पोल्ट्री असोसिएशन आणि महाराष्ट्र पोल्ट्री असोसिएशन जे आमच्या जिल्ह्याचे असतील त्यांच्या दोन्ही बैठकीमधून काहीतरी मेन ते विषय असा होता की बाबा चिकन आपण भागातून येते, कारण तिचं कचरा विल्हेवाट कशी लावायची त्या संदर्भात महत्त्वाचं पाऊल आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय घेतील आणि तो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल.
तर किती रिक्वायरमेंट अशी गोव्यामध्ये?
साहेब, अजून मला याच्यात सांगता येणार नाही. Thank you.
बरं, thank you.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.